नमस्कार. आता ईश्वरीला वाईट वाटलेलं असतं आणि ती घरी निघून आलेली असते. तेव्हा अर्णवसुद्धा लगेच तिच्या पाठोपाठ येतो, कारण आता नम्रताने सगळं अर्णवला सांगितलेलं असतं. अर्णवला स्वतःचीच लाज वाटते आणि अर्णव ईश्वरीकडे येतो आणि ईश्वरीची माफी मागतो आणि म्हणतो, खरंच मी सिंदोर, मला माहीत नव्हतं, खरंच तुझं आणि माझं दुःख एकच आहे. आपण दोघांचंही बालपण हरवलं होतं, दोघांचंही बालपण दुःखात गेलं आहे. तू लहान असताना तुझे आई वडील गेले, मी लहान असताना माझे आई वडील गेले. आपल्या दोघांनाही लहानपणी आई वडिलांचं प्रेम मिळालंच नाही. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, हो सर. अर्णव म्हणतो, मी सिंदोर माफ केलंच ना मला? ईश्वरी म्हणते, हो सर, मी केलं तुम्हाला माफ. आता अर्णवला बरं वाटतं. अर्णव म्हणतो, खरंच जर तुझ्या ठिकाणी मी असतो तर मी कधीच दुसऱ्याला माफ करू शकत नस नसतो, जर कोणी मला एवढं हर्ट केलं असतं तर, पण तू लगेच माफ केलंस मी सिंदोर. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुम्हाला आता कॉफी आणू का करून? तेव्हा तो म्हणतो, आण. आणि दोघंजणं कॉफी पीत गप्पा मारत असतात. ईश्वरी त्याला लॉकेट दाखवते आणि म्हणते, हे बघा, हे माझे आई वडील, त्यांनी मला हे लॉकेट दिलं मी लहान असताना आणि म्हणाले, हे कधीही लॉकेट तुझ्यापासून लांब ठेवू नकोस, नेहमी तुझ्याजवळ ठेव. आणि ती आमची शेवटची भेट होती. आता अर्णवला वाईट वाटतं. अर्णव मग त्याच्या आयुष्यातलं सांगतो, माझे वडील, वडील म्हणायची लाज वाटते त्यांना, रमाकांत राजेशिर्के, त्या माणसाच्या आयुष्यात एक बाई आली आणि त्याने माझ्या आईचं स्थान त्या बाईला दिलं आणि सगळं संसारच मोडला गेला. मी त्याला कधीच माफ करणार नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते, कोण होती ती बाई, तिचं नाव काही माहीत आहे का तुम्हाला? तेव्हा अर्णव काहीच बोलत नाही. अर्णव घरी येतो आणि तेव्हा अंजली अर्णवला म्हणते, खरंच ईश्वरीने तुला माफ केलं, मला वाटलंच नाही की ईश्वरी तुला लगेच माफ करेल, पण ईश्वरीसारखी माणसं ना अर्णव कुठेही शोधून सापडणार नाही. ईश्वरीसारखी माणसं दुर्मिळ असतात. लगेच तुला माफ केलं, बघ ना तिच्या मनात काही नाही आहे. खरंच खूप स्वच्छ आणि प्रेमळ मनाची ईश्वरी आहे. अशी माणसं ना आयुष्यात जप. ईश्वरीला कधीही तुझ्यापासून लांब जाऊ देऊ नकोस. ईश्वरीला नेहमीच तुझ्याजवळ ठेव. तू तू तिला कधीही हर्ट करू नकोस. आता अर्णव हा ईश्वरीचाच विचार करत असतो. आता अर्णव हा दुसऱ्या दिवशी परत ईश्वरीकडे येतो आणि ईश्वरीला आल्या आल्या पहिले मिठी मारतो, कारण त्याला एकदम असं भरून आलेलं असतं. त्याचे पण आई वडील नाही, हिचे पण आई वडील नाही, म्हणून तो म्हणतो आता आपल्या दोघांना आपल्या दोघांचाच आधार आहे आणि तो फ्रेंडशिपसाठी हात पुढे करतो. आता मात्र ईश्वरीला खूपच भारी वाटतं. ईश्वरीसुद्धा त्याची फ्रेंडशिप ॲक्सेप्ट करते आणि दोघंही लगेच फिरायला जातात. आता ते बघून लगेच राकेशचा जळफळाट होतो. राकेश म्हणतो, हा अर्णव सारखा सारखा इथे कशाला येतोय आता? आता तो म्हणतो, जरा आत्यांचे कानच भरले पाहिजेत. आता आत्याही घरात नसते. आता आत्या यायच्या वेळेस राकेश येतो आणि आत्याचे कान भरतो. आत्या म्हणते, मी बघते तिच्याकडे, मी बघते तिच्याकडे. आणि आता तिला चांगलंच वटणीवर आणते. आता ती तुमच्यासोबतच बोलेल जास्त आणि इथे अर्णव सर येणार नाही असं पण मी काहीतरी करते. आता राकेश हा अर्णव ईश्वरीमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय, पण ईश्वर आणि अर्णवमध्ये आता चांगलीच फ्रेंडशिप झालेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.